नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय अंड्याची भाजी. त्यासाठी आधी आपण अंड्यापासून आप्पे बनवून घेऊयात. मी इथे एका छोट्या बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्येच आपण मिरचीचा ठेचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतोय. आता इथे मी 5 अंडी फोडून घेते. ही अंडी आपण छान फेटून घ्यायची आहेत. सगळे आपलं कांदा टोमॅटोचं मिश्रण आणि अंडे एकजीव झाली पाहिजेत. आपल्याला हे आप्पेच्या भांड्यामध्ये आप्पे लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता मी इथे गॅसवर आप्प्याचं भांडं ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतले. आता यामध्येच आपल्याला थोडं थोडंसं आप्प्यासाठी अंड्याचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. खूप जास्त भांडं भरून आप्प्याचं मिश्रण टाकायचं नाही, नाहीतर आप्पे वरती येतात. आता आपलं मिश्रण ओतून झालं आहे. आपण याला वरतून तेल सोडून थोडं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत. अंडी पटकन शिजत असल्यामुळे आपले आप्पे आपल्याला पटकन उलटे करायचे आहेत. आता इथे मी सगळे आप्पे उलटे करून घेत आहे. आता उलटे करून आपण परत त्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. 1 मिनिट झाले की आपण आपले बघूयात. आपली आप्पे दोन्ही बाजूनी छान टम्म फुगलेली आहेत. आता आपण हे आप्पे साईडला एका भांड्यात काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण आपले सगळे आप्पे बनवून घेऊयात. आता इथे आपले सगळे आप्पे बनवून झालेले आहेत. आता आपण भाजीची तयारी करून घेऊयात. इथे मी कुकरमध्ये एक मोठा कापलेला कांदा आणि टोमॅटो टाकून परतून घेणार आहेत. आपण हा कांदा मोठा मोठा कापून घेतला आहे. आता यामध्येच आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. कांदा थोडा परतला की आपण यामध्ये टोमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेत आहोत. यातच आपल्याला एक मोठा चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. आपण इथे पांढरे तीळ वापरणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावून एक शिट्टी कमी गॅसवर घेत आहोत.
आता आपल्याला याची सगळी वाफ काढून घ्यायची आहे आणि हे मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. आता आपलं मिश्रण वाटून झालं आहे. आपलं मिश्रण छान बारीक झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेऊयात. आता या तेलामध्ये आपल्याला तेजपान आणि दालचिनी घालायची आहे. यातच आपण जिरे टाकून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण 2 मोठे चमचे लाल तिखट घालून घेतो. 1 चमचा हळद घालून घेऊयात. माझा चमचा छोटा असल्यामुळे मी 3-3 चमचे वापरले आहेत. आता आपण यात साठवणीचा आपला घरचा काळा मसाला घातला आहे. आता यात आपण वाटण ओतून घेऊयात. आपल्या वाटणाला छान तेल सुटलं आहे आणि आपल्या मसाल्याचा रस्सा पण छान दिसतोय. आता यामध्ये आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊयात. आपल्याला जशी भाजी पाहिजे घट्ट पातळ त्याप्रमाणे आपण यात पाणी टाकून घेऊ. आता आपल्या भाजीला छान उकळी येते. आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण आप्पे आणि रस्सा याची एक छान प्लेट बनवून घेऊयात. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.